नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे आजचे हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला हरभरा जो आहे 5000, 5500, 6000 लाल हरभरा, तर काबुली हरभरा 7, 7.5, 8000, 8500पर्यंत गेलेला आहे. बघूया महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यातील कोणत्या जिल्ह्यात हरभऱ्याची आजची परिस्थिती काय आहे. सगळ्यात जास्त आवकचा विचार जर केला, मलकापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा चांगल्या प्रमाणात आवक आलेली आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सविस्तर हरभरा बाजारभाव. अमरावती 5250 रुपये, 5250 क्विंटल आवक आलेली आहे. 5200 ते 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आपल्याला आज बघायला मिळतात. अमरावतीचा विचार जर केला तर सर्वात जास्त महाराष्ट्रातील आवक ही अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सरासरी बाजारभाव 50-53 रुपये इथे आपल्याला आज बघायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे कारंजा मार्केट. कारंजा मार्केटचा विचार जर केला तर 4800 क्विंटल आवक आली आहे. 4900 ते 5300 प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आपल्याला आज बघायला मिळतात. सर्वात जास्त बाजारभाव 5300 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी मिळालेले आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचे मार्केट जे आहे कारंजा मूर्तिजापूर मार्केट. मूर्तिजापूर मार्केटमध्ये 2500 क्विंटल आवक आली आहे. 5000 ते 5500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजा मार्केटमध्ये आज बघायला मिळतात. मूर्तिजा मार्केटचा विचार जर केला तर इथं आलेला हरभरा लाल हरभरा होता. सर्वात जास्त आवक जी आहे 5500 रुपये. त्यानंतर पुढील मार्केटमध्ये जे सिंधी सेलू मार्केट, सिंधी सेलू हरभरा मार्केटमध्ये 4250 क्विंटल आवक आलेली आहे. 4900 ते 5100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू मार्केट आहे. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे पुणे मार्केट 40 क्विंटल आवक आली आहे. 7400 ते 8400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या ठिकाणी मिळालेला आहे. पुणे या ठिकाणी काबुली चना या प्रतीचा हरभरा बघायला मिळतो. त्यानंतर मलकापूर मार्केट 2560 क्विंटल आवक आली आहे आणि 4900 ते 5200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील इतर शहरांचा विचार जर केला तर मलकापूर 5200, डिग्रस 5200, सोलापूर 5200, छत्रपती संभाजीनगर 5200, मोहोळ 5200, गंगापूर 5000, तुळजापूर 500, धुळे 5400, बीड 5000, हिंगोली 500, पुणे 8400, बार्शी 5000, बार्शी 5000, त्यानंतर भोकर 5100, हिंगोली 5300, कारंजा 500, छत्रपती संभाजीनगर 5200, मोहोळ 5200, उमरगा 500, गंगापूर 5000, धुळे 5400, बीड 5000, हिंगोली खानेगाव नाका 500, जिंतूर 500, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे छत्रपती संभाजीनगर 5200, उमरगा 500, धुळे 5400, बीड 5000 अशा पद्धतीने इथे आजचे बाजारभाव आहे. परतूर 5100, सावनेर 5100, मूर्तिजापूर 5200, मुंबई 8800.
559 क्विंटल आवक आलेली आहे. त्याचबरोबर नांदगाव 5000, 6300. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर सरासरी 5000, 5500 रुपये सर्वात जास्त बाजारभाव जो आहे मुंबई या ठिकाणी तो मिळालेला आहे 8800. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट हरभरा बाजारभाव बघण्यासाठी आमचा किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्याला कोणत्या परिसरातील हरभरा बाजारभाव पाहायचा आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. अशाच पद्धतीने आम्हाला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून नवीन नवीन कंटेंटसाठी फॉलो करा. धन्यवाद.